नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपण कांद्याची गोणी भरतो, पूर्वीच्या काळी कसं व्हायचं, लोक काय करायचे की दोन्ही बाजूने दोघं जण गोणी धरायची आणि मग त्यात कांदा टाकायचे. त्यामुळे काय व्हायचं, लेबर पण जास्त लागायचं, त्यांना मजुरी पण द्यावं लागायची आणि म्हणा अशा कांद्याच्या गोण्या पण भरून नव्हते. आता नवीन काय झालंय की कांद्याचं गोणी अडकण्याचं यंत्र आलंय. ते यंत्रामुळे काय होतं की त्याला दोन्ही साईडने दोन क्लॅम्प असतात, त्याच्यामध्ये हुक असतात पचारी साईडने, त्याच्यामध्ये बरोबर गोणी अडकवता येते आणि कांदा त्याच्यामुळे काय होतं, कांदा पण वाया जात नाही, आपला कांदा पण व्यवस्थित भरून होतो आणि वेळेची पण बचत होती, कामाचा पण वेग वाढतो. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्ही ते यंत्र ऑनलाईन पण मागू शकता किंवा एखाद्या बिल्डिंगवाल्याकडे जाऊन तसं साईडचं बनवू पण शकता. त्याला खाली चाकं पण असतात, ते चाकामुळे काय होतं, गोणी आपल्याला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायची असली ते पण आपण सहजही नेऊ शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, गोणी अडकण्याचं यंत्र वापरा आणि शेतीचं काम तुम्ही अधिक म्हणजे जास्तीत जास्त स्मार्ट बना. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.